ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
सोहळ्याला उपस्थित महाराष्ट्राचे प्रभारी आणि ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे नेते सदस्य माननीय चेन्नीथला साहेब, आपले नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ साहेब, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आमचे नेते माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण, आमचे दुसरे माजी मुख्यमंत्री आणि आमचे मार्गदर्शक सुशीलकुमार शिंदे साहेब, माननीय हंडोरे साहेब, आमचे नेते बाळासाहेब थोरात, आदरणीय माणिकराव ठाकरे साहेब, ज्यांचं आता उत्स्फूर्त असं प्रतिसादामध्ये भाषण झालं, असे अमित भैया, आमच्या प्रणितीताई, कुणालजी, उशीर आले आमच्या ताई, आमच्या वर्षाताई गायकवाड, मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा, अमीन भाई, हमारे सभी काँग्रेस के आपल्या सगळे प्रभारी सचिव, मागे बसलेले सगळे मान्यवर आणि पुढे बसलेले सर्व काँग्रेसचे ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व नेते, आमदार, खासदार आणि पदाधिकारी, उपस्थित माझ्या सर्व काँग्रेसप्रेमी बांधवांनो, भगिनीनो आणि तरुण मित्रांनो, आज एक अत्यंत आनंदाचा क्षण आहे असं मी मानतो. ज्या सामान्य कार्यकर्त्याला काँग्रेसमध्ये असामान्य असं पद मिळू शकतं हे आमच्या नेतृत्वाने वारंवार दाखवून दिलेलं आहे. गेले अनेक वर्षाचा त्यांचा आणि माझा अत्यंत स्नेहाचा असा संबंध आहे. ते विधिमंडळाचे माझे सहकारी म्हणून आणि विशेष करून संघटनेमध्ये एक समर्पित भावनेने काम करणारे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आपल्या सर्वांना आहे. मी खरं तर माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आदरणीय सोनियाजी, आदरणीय राहुलजी यांना मनापासून त्यांच्या प्रती आभार व्यक्त करतो. एका सामान्य आणि जो पक्षासाठी काम करेल अशा कार्यकर्त्याला आपण महाराष्ट्राच्या अध्यक्षपदी विराजमान केलं, त्याबद्दल मी आमच्या नेतृत्वाचा मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर आज लोकसभेनंतर आम्ही थोडासा हवेत होतो. हवा आमच्या डोक्यात गेली आणि तो हवा इतकी गेली की आम्ही 100च्या पलीकडच्याच गोष्टी करत होतो. पहिला पराजयाचं कारण, माझ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, यश अपयश याकडे लक्ष देऊ नका, पण यश मिळाल्यानंतर मात्र कुठलीही हवा डोक्यात गेली तर आज ती स्थिती आली, ती स्थिती पुन्हा येईल. आपण पाहतो आहे. काही कोणावर काही कारण नाही, काही कारण नाही. एक मी अनुभवलेल्या गोष्टी आहेत विदर्भात फिरत असताना. तुम्ही अनेक उमेदवार माझ्या पुढे निवडणूक लढलेले बसले आहात, कदाचित तिथे आमदारही असतात. मला सांगावं, मापकोलसाठी तुमच्या मतदारसंघामध्ये किती कार्यकर्ते 5 वाजता पोहोचले? किती कार्यकर्ते पोहोचले? जिथे आम्हाला ते मशीन क्लीन करून घ्यायची होती, स्वच्छ करायची होती, तिथे आमचा कार्यकर्ता 10 वाजता आणि 11 वाजता पोहोचला. हे अनेक मतदारसंघातील माझ्याकडे माहिती आहे. जर संघटन आत्मा म्हणतो पक्षाचा, तो आत्मा जर कमजोर झाला तर यश कसं मिळेल? आमचा कार्यकर्ता थोडासा लोकसभेनंतर आळशी झाला. मी आवर्जून उल्लेख करतो साहेब की तो आळशी झाल्यामुळे हे अपयश जे आज आपल्या पदरी दिसतंय ते त्यामुळे झालेलं आहे. आम्ही काही आमच्या गोष्टी चुकल्या, नेता म्हणून मान्य करायलाच पाहिजे. म्हणून मला तरी वाटतं की ते कार्यकर्त्यांचं चुकलं नाही तर आमचंही चुकलं हे म्हणत होतो. तुम्ही मधात उभे झालात आणि आमचा बूथ लेवलचा माणूस निम्मा बूथवर गेलाच नाही, हेही मान्य केलं पाहिजे. आत्माचा आहे तो आमच्या पक्षाचा. आणि जे कार्यकर्त्यांनी नेता म्हणून आमची जी कमजोरी आहे ही पण आपण लक्षात घेतली पाहिजे.
कार्यकर्ता म्हणून अरे आज महाराष्ट्रामध्ये 14 मध्ये मोदींचं लाट आली, त्यावेळेस सुद्धा महाराष्ट्रामध्ये 42 आमदार निवडून आले. 19 मध्ये पुलवामा झालाय, 303 खासदार निवडून आले. बाळासाहेब थोरात होते त्यावेळेस, त्यांच्या नेतृत्वामध्ये निवडणूक आम्ही लढली. 44 आमदार आलेत. कोणी म्हणत नव्हते की सिंगल डिजिटच्या वर येतील. पाहिलंय आम्ही. लोकसभेत आम्हाला जागा मिळाल्या नाहीत, पण विधानसभेमध्ये मात्र आम्ही 40च्या पुढे गेलो. यावेळेस लोकसभेमध्ये आम्हाला जागा अधिक मिळाल्या आणि विधानसभेमध्ये लोकसभेसारखी परिस्थिती झाली. चित्र तुमच्या पुढे आहे. आणि ह्याचंच विश्लेषण का झाली त्याचं विश्लेषण होईल, ते आता इथे मंचावर करता येत नाही. तुम्हाला सांगतो, आज पदग्रहण सोहळा आहे जरा, पण मी तुम्हाला एवढा या ठिकाणी विश्वासानं सांगेल, दिवस बदलतात. 24/7 पक्षासाठी काम करणारा कार्यकर्ता म्हणून आज हर्षवर्धन दादाची नेमणूक झाली आहे. आम्हाला विश्वास आहे त्यांच्या सोबतीनं पुन्हा ते दिवस आणण्याची. ते दिवस पुन्हा आणू आम्ही. सगळे दिवस सारखे नसतात. एवढं बहुमत मिळून ते चाललेलं आहे एकमेकाची तोंड न बघण्याचं काम, एकाचं दुसरीकडे, एकाचं तोंड एकीकडे, दुसऱ्याचं दुसरीकडे, ते तीन पक्षाचं सरकार जे चाललं आहे, कधी पुणा आणि नागपूर एक असतो तर ठाणेवाला वेगळा असतो, त्याचं तोंड वेगळीकडे चाललेलं आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये संधी आहे आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेस कुठल्याही गावात जाल तरी काँग्रेसचा कार्यकर्ता महाराष्ट्रातील प्रत्येक गावामध्ये ताकदीने उभा झालेला आपल्याला माहित आहे. आणि त्यामुळे ते दिवस आणण्यासाठी वेळ लागणार नाही, फक्त काम करण्याची आवश्यकता आहे. आम्ही काय करायचं ते ठरवलंय. हर्षवर्धन दादा, तुम्ही जितकं काम कराल तेवढंच काम तुमच्या ताकदीनं तुमच्या सोबत राहून महाराष्ट्राचं पुनर्वैभव काँग्रेसचं आणण्यासाठी आम्ही काम करू, हा विश्वास कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मी देतो आहे. काय होऊ शकत नाही, कारण कमी संख्या म्हणून हिणवू देत आम्हाला, 16 आले म्हणून हिणवायला लागलेत. त्या राज्यावर छत्रपती शिवरायांची उद्या जयंतीचा उत्सव आहे. एकीकडे 4 लाख सैन्य आणि दुसरीकडे 4000 सैन्य होते. छत्रपती शिवरायांची जिद्द होती, त्या जिद्दीच्या भरोशावर 4000 सैन्यांच्या भरोशावर 4 लाख सैन्याला नमवण्याची ताकद छत्रपती शिवरायामध्ये होती. ती ताकद कार्यकर्त्यांच्या मनगटात आता आपल्याला आणावं लागेल. संख्याबळ महत्वाचं नाही, लढण्याची जिद्द महत्वाची आहे. एक सुरेश भट असं म्हणतात, आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यात शान आहे, लढावं लागेल, आपण नक्की जिंकू शकू.
परिस्थिती अनुकूल येत असते, काही वेळेस होती, 14 मध्ये होती, 19 मध्ये होती, 24 मध्ये आली, परंतु त्यातून राहुलजींचं नेतृत्व, खरगे साहेबांचं मार्गदर्शन, यातून पुन्हा नव्यानं उभारी घेण्यासाठी एक सामान्य कार्यकर्ता, खरं तर अनेकांचे, अमितजीनं सांगितलं की अनेकांची नावं पुढे होती, पण कुणाला दिला तो की ये झुकेगा नहीं साला, म्हणून त्यांची निवड झाली. कारण अनेक प्रकारचे अनेक चर्चा जे होत असतात ना महाराष्ट्रात, की हा जाईल तो जाईल. आता सध्या जाण्याचा सपाटा सुरू झाला आहे. आमचंही नाव कधी कधी येतं, हा जाईल. अशा जाण्याच्या याच्यामध्ये जर सोशल मीडिया वाचली तर मंच अर्धा खाली होईल. त्या बातम्या पेरले जातात आणि त्यातून कार्यकर्त्यांना डिमॉरलाइज करण्याचं काम झालं आहे. 10 बार बोले, 10 वेळा. आणि ज्या वेळेस निवडणूक झाली त्या दिवसापासून आम्ही ताकदीनं काँग्रेस पक्षाची बाजू मांडत आलो. वो झुकेगा नहीं साला है तो हम भी उनको झुकाए बगैर रहने वाले नहीं, हा विश्वास मी तुम्हाला देतोय. होय, बाकी गोष्टी हो काय, एक त्यांना असं आहे की पण त्यावेळेस आपल्याला माहीत आहे, पण वेळेचं बंधन आहे, पण दोन गोष्टी आपल्याला नक्की सांगितल्या पाहिजेत. यामध्ये आज आपण हे सगळं बघताना विलासराव देशमुखांची आठवण झाली शहरात, तो उल्लेख नेमका केला गेला आणि म्हटलं होतं काँग्रेस पक्ष हा कधीही संपत नाही, तो संपवू शकत नाही. आपल्या नेत्यांनी आपल्याला मार्गदर्शन विलासराव देशमुखांनी सांगितलं, पण काँग्रेस पक्ष संपू शकत नाही. बेईमानी कराल, प्रचंड पैशाचा वापर करून निवडणुका तुम्ही जिंकाल किती काळ, हसं होत आहे सगळीकडे. अमेरिकेत गेल्यावर हसतात लोक, ठीक आहे, काही स्थितीतून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न नक्की करू. एक सांगतो आपल्याला, आमच्या तर निवडणुका झाल्या लोकसभेच्या विधानसभेच्या.
आमची वरात जे निघायची ते निघून गेली. आता स्थानिक कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. त्या स्वराज्य संस्थांच्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मला वाटतं की घेतात की नाही घेत माहीत नाही. उद्या परवाला 25 तारखेला तारीख आहे शेवटची. तारखेमध्ये काय त्यामध्ये मला विश्वास वाटत नाही कधी कधी की घेतील म्हणून, कारण त्या ठिकाणी प्रशासक नेमून सर्व अधिकार त्यांच्या हातात आहे, त्यामुळे निवडणुका घेतील का प्रश्न आहे. ओबीसीच्या रिझर्वेशनचा प्रश्न होता, तर कॅटेगरीच्या लोकांचा प्रश्न होता. जवळपास 50-55 याचिका त्या सुप्रीम कोर्टात आहेत, त्या सगळ्या क्लब केल्या आहेत. आमची भूमिका आहे की काही वर्ग असेल त्याच्यावर अन्याय होता कामा नये. ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न सुटल्याशिवाय निवडणुका घेऊ नयेत ही त्यावेळची आमची भूमिका होती आणि आम्ही म्हणून इंटरव्हेन झालो होतो त्या कोर्टामध्ये ज्यावेळेस याचिका दाखल झाली. मला वाटतं की 25 तारखेला हा प्रश्न इतक्या लवकर सुटणार नाही आणि निवडणुका जरी, कारण हे धोकेबाज आहेत, हे कधी काय करतील सांगता येत नाही. तुम्ही पाहिलंय आता मुख्य निवडणूक आयुक्त नेमून टाकला, सुप्रीम कोर्टात केस आहे, सीजेआयला चीफ जस्टिसला काढून टाकलं आणि आपल्या मर्जीतला त्यांच्या पुढे झुकणारा तो निवडणूक आयुक्त नेमला गेला. काही करायची गरज नव्हती, काही करू शकतात ते. त्या परिस्थितीमध्ये आपल्याला येणाऱ्या निवडणुकीसाठी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, दादा वेळ कमी आहे, तरी 5 वर्ष विधानसभा लोकसभेसाठी असतील तरी आत्ताच्या स्थितीमध्ये आपल्याला त्याची तयारी जोरात करावी लागेल आणि प्रत्येक ठिकाणी जाऊ. काँग्रेसचा गावागावातील कार्यकर्ता सांगतोय दादा, मी तुम्हाला विश्वासानं सांगेल सगळ्या नेत्यांना, काँग्रेस गावागावातील लोकांमध्ये आज सरकार हे कसं झालं म्हणून प्रचंड मोठा रोष आणि राग आहे, चिंताग्रस्त आहे. यांनी ज्या बेईमानी केल्यात, 3,000 3 लाख हे भीकमांगे सरकार झालेलं, आता कर्जबाजारी सरकार झालेलं आहे. घोषणा करतील आणि scholarship, schedule caste, schedule tribe जो बजेट होता 36.5% फक्त खर्च झाला आहे, सगळा पैसा दुसरीकडे वळवला. चोरीची चाबी इमानदार माणसाच्या हातात दिली ना, भारतातील इमानदार माणूस महाराष्ट्राच्या तिजोरीची चाबी घेऊन फिरतोय. त्यामुळं SC, ST, OBC, minority या सगळ्यांच्या हक्काचा निधी वळवला जात आहे. कर्जामध्ये महाराष्ट्र ठेवला आहे. कर्जात पोरग जन्माला आला की 1,62,000 रुपयाचं कर्ज घेऊन येतो. ही स्थिती महाराष्ट्राची करून ठेवली. सगळ्या योजनाला कट लावलाय. कंत्राटदार संपावर. एक वर्षाचा बजेट परेल एवढी लायबिलिटी या सरकारची आता देणं लोकांचं देणं आहे. ही परिस्थिती आहे. म्हणून फार ह्या लोकांच्याकडून काही होणार नाही. तोंडाच्या बाता चालल्या आहेत, रोज कायदा सुव्यवस्थेच्या धिंदळे उडत आहेत. काय करणार? एक मंत्र्यावर आरोप होतो, गंभीर आरोप, पण कारवाई होत नाही. कसं होईल? कारण करूच शकत नाही. कारण या मंत्रिमंडळामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त लोक सगळे चोर आणि भ्रष्टाचारी भरलेले आहेत. चोर आणि भ्रष्टाचारी आहेत. ज्यांच्यावर ईडीचे, सीबीआयचे आरोप झालेत त्यांना त्या मंत्रिमंडळामध्ये स्थान, ते काय कारवाई करू शकतील? त्याच्यावर कारवाई केली की लाईनीमध्ये सगळ्यांना जावं लागेल. म्हणून तेरी भी चूप मेरी भी चूप असं सगळं हे चाललेलं आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी आता थोडीच विनंती करतोय, पण एकच सांगतो आपल्याला, ह्या संपूर्ण जे काही वातावरण आजचं निर्माण झालं त्या वातावरणातून बाहेर जाण्याचं, बाहेर काढण्याचं काम हर्षवर्धन दादांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण मिळून करूया. हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो आहे. आम्ही लढू आणि जिंकू सुद्धा, हा वचन आहे. दिवस तुम्ही हार मानू नका. ही एक हार से हार नाही होती है. कार्यकर्त्यांना खचून जाऊ नका. जेवढं जातील तेवढे जाऊ द्या. फिल्टर लावला आहे, स्वच्छ राहतील चांगलं, तेवढे आपल्यापाशी राहतील. जेवढे गेले ते जाऊ दे, त्यांना काही फरक पडणार नाही. कोई जाने से पार्टी कोई खत्म नहीं होती. म्हणून तुम्ही तिकडे कोणी गेला म्हणून आपण त्याकडे लक्ष न देता आहे तेवढी ताकद मिळून, आहे तेवढी शक्ती मिळून आपण आपल्या बळावर छत्रपती शिवरायांच्या विचाराने घेऊन, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहूंच्या विचाराने महाराष्ट्राचं पुनर्वैभव मिळवण्यासाठी पुन्हा ताकदीनं कामाला लागूया, हा विश्वास आणि वचन देतो. आपण माझे शब्द, माझे भाषण, माझे विचार आपण शांततेनं ऐकून घेतल्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय सेवा, जय भीम. सलाम वालेकुम, राम राम.